नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळते. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शेवगाव आवक आली आहे पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये जात आहे. हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती सिल्लोड आवक आली आहे पाच क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये.